अ, काल अ, परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि संविधानाच्या प्रतिकृतीची पण तिथं तोडफोड करण्यात आली, याबद्दल आपलं मत काय?
नाही, मी पहिल्यांदा या घटनेचा जाहीरपणाने निषेध व्यक्त करतो आणि अशा प पद्धतीचं <clears throat> विकृत काम करणाऱ्या माणसाला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. ज्या माणसानं आपल्याला लोकशाही दिली, ज्या माणसाने आपल्याला जगायला शिकवलं, ज्या माणसाने आपल्याला ताटमानेनं <clears throat> म्हणजे समाजव्यवस्थेमध्ये स्थान दिलं आणि अशा माणसामुळं आपण आजपर्यंत हा प्रवास इथपर्यंतचा येऊ शकला, त्या माणसाच्या प्रती अशा घाणेरड्या किंवा अशा विकृतपणाच्या प्रवृत्तीला ठेचून काढलं पाहिजे. यांच्यासाठी सुद्धा फास्ट ट्रॅक आणि फास्ट कोर्ट त्या ठिकाणी निर्माण केले पाहिजेत आणि अशा पद्धतीच्या लोकांना महिन्याच्या आतमध्ये कडक शिक्षा जी कायद्यानं आहे ती दिली पाहिजे, असं माझं मत आहे.